Maharashtra नवनिर्माण सेनेला हडपसर vidhansabha मतदारसंघात मोठे खिंडार पडले असून मतदानाच्या 2 दिवस अगोदर महिला विभाग अध्यक्षा इंद्रायणी न्हावले, अजय न्हावले यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. न्हावले यांच्या प्रवेशामुळे हडपसरमध्ये प्रशांत जगताप यांची ताकद वाढली आहे. त्यांचा विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. मनसे स्थापनेपासूनच कार्यरत असलेले अजय न्हावले आणि त्यांच्या पत्नी इंद्रायणी न्हावले यांनी काळेपडळ परिसरात आंदोलने आणि नागरी प्रश्न सोडवण्यात मोठी भूमिका घेतली होती. मनसे उमेदवार साईनाथ बाबर यांच्या प्रचारात त्या आघाडीवर होते. अचानक अजय न्हावले आणि इंद्रायणी न्हावले यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष sharadpawar आणि कार्याध्यक्ष supriyasule यांच्या प्रमुख उपस्थितीत आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. यामध्ये मनसे हडपसर vidhansabha मतदारसंघाच्या अध्यक्षा इंद्रायणी अजय न्हावले, Pune मनसे नेते अजय न्हावले यांच्यासह पदाधिकारी वैभव चव्हाण, गीतांजली देशपांडे, विकास काळे, प्रीती बाजारे, सपना वेटम, अभिषेक चव्हाण, सागर पगारे, प्रवीण तोटे यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष sharadpawar आणि खासदार supriyasule, शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षात प्रवेश करत असल्याचे इंद्रायणी अजय न्हावले यांनी सांगितले. मनसेमधील धडाडीच्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केल्याने प्रशांत जगताप यांचे पारडे जड झाले असून त्यांचा विजय निश्चित झाल्याची भावना हडपसरमध्ये रंगली आहे.
नमस्कार, मी सौ इंद्रायणी अजय न्हावले. आज मी हडपसर vidhansabha मतदारसंघाच्या विभागाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन मी आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. Maharashtra च्या हिताचा, अस्मितेचा, संस्कृतीचा विचार करता आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. मी, माझे पती, माझे सहकारी, माझे पदाधिकारी आणि माझे काही शुभचिंतक आम्ही सर्वांनी आज शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि या सगळ्याबद्दल मला सांसदरत्न सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर Maharashtra राज्य समन्वयक सुभाषजी उभे साहेब आणि शहराध्यक्ष प्रशांतजी जगताप यांचे मार्गदर्शन लाभले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.